निफाड येथे आंबेडकरी अनुयायांच्या प्रांत कार्यालयावर धडक मोर्चा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय यावर आधारित लोकशाहीच्या पाया रचला व देशाला अखंड ठेवणारे संविधान निर्माण केले. त्याच संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाची तोडफोड परभणी येथे झाली. मात्र या घटनेत पोलिसांनी गुन्हेगारांना अटक न करता कोम्बिंग ऑपरेशन सुरू करून निरपराध व्यक्तींवर गुन्हे दाखल केले. आंबेडकर चळवळीचा कार्यकर्ता सोमनाथ सूर्यवंशी या युवकाच्या अमानुष पोलीस कारवाईत जीव गेला. हे सर्व काही घडत असताना देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अपशब्द वापरले. या घटनेच्या निषेधार्थ दिनांक 24 डिसेंबर रोजी निफाड तालुक्यातील आंबेडकर अनुयायांनी जोरदार घोषणाबाजी करत निफाड कार्यालयावर भव्य मोर्चा काढून प्रशासनाला धारेवर धरत सदर घटनेचा जाब विचारला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घोषणा देत हातात निळा झेंडा घेऊन परिसर दणाणून सोडला. या प्रसंगी तालुक्यातील हजारो संविधान प्रेमी व भीम अनुयायी उपस्थित होते. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी योगेश खैरनार, ग्रामीण जिल्हा प्रतिनिधी.
परभणी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या प्रतिकृतीची जी माथी फिरवणी तोडफोड केली आणि अमित शहाने "आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर बोलने की ये फॅशन हो गई है", या गोष्टीच्या निषेधार्थ या ठिकाणी निफाड तालुक्यातील आंबेडकरी जनतेच्या वतीने आज हल्लाबोल मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. बंधूंनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही या देशाची आणि आमची अस्मिता असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी असे अनुद्गार काढणे आणि परभणी येथे सोमनाथ सूर्यवंशी या आमच्या भीमसैनिकाला लॉकअपमध्ये त्याचा मारहाण करून त्याचा जीव घेणे, या गोष्टीच्या निषेधार्थ आमचा हा लढा असून सोमनाथ सूर्यवंशी याला न्याय मिळाला पाहिजे आणि अमित शहांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी जे अनुद्गार काढले त्यांनी या पदाचा राजीनामा देऊन त्यांना या सत्तेतून बाहेर काढलं पाहिजे. यासाठी आमचा आजचा हा हल्लाबोल मोर्चा आहे आणि हा आंबेडकरी जनतेचा हल्लाबोल मोर्चा या ठिकाणी तहसील कार्यालयावर येऊन या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आणि या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही शासनाला सांगू इच्छितो, जर आपण आमच्या गोष्टी या निवेदनाची दखल घेतली नाही तर यापेक्षाही आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलनं करून संपूर्ण देशामध्ये चक्काजाम करू शकतो. हा आंबेडकरी जनतेचा इशारा होय असं मी या ठिकाणी नमूद करतो.
परभणी येथे झालेल्या संविधानाची मोडतोड प्रकरणी तसेच सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाचा जो मृत्यू झाला याला सर्वस्वी जबाबदार मुख्यमंत्री असून तर त्यांनी राजीनामा द्यावा. तसंच आणि देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी बाबासाहेबांबद्दल जे अनादर शब्द संसदेत व्यक्त केला त्याबद्दल आम्ही त्यांचाही राजीनामा सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने मागत आहोत.